सध्या राज्यभरामध्ये रब्बी हंगामातील पिकं गहू, हरभरा, ज्वारी, राजमा, चिया इत्यादी पिकांची काढणीची लगबग सर्वत्र सुरू आहे. ही काढणी केल्यानंतर लगेचच पिकांची मळणी केली जाते. मळणी करत असताना बऱ्याचदा मळणी यंत्रामध्ये अडकून दुखापत झाल्याच्या घटना तसेच काही जणांनी आपला जीव गमावल्याच्या घटना देखील आपण ऐकत असतो. तसंच रब्बी हंगामातील पिकांची मळणी करत असताना तांत्रिक बाबी लक्षात न घेतल्यामुळे मालाच्या गुणवत्तेवरती परिणाम पाहायला मिळतो, मालाची गुणवत्ता ढासळली जाते. त्यामुळं आज आपण आपल्या कट्ट्यावर रब्बी हंगामातील पिकांची मळणी करत असताना नेमकी काळजी कशी घ्यायची हे बघणार आहोत. तर मंडळी नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आपल्या Organic Kattaवर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये मळणी करण्यासाठी आपण कशी काळजी घेतली पाहिजे हे सगळं सांगितलेलं आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मागील हंगामामध्ये बीड जिल्ह्यामधील केज आणि पाटोदा या दोन तालुक्यामधील दोन ठिकाणी मळणी करत असताना निष्काळजीपणामुळे किंवा व्यवस्थित काळजी न घेतल्यामुळे दोन महिलांचा जीव गेला होता. तर या सगळ्या घटना आपण पाहत असतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी व्यवस्थितपणे उपाययोजना करून स्वतःची काळजी घेऊन मळणी करत असताना या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. मळणी करत असताना शेतकरी हाताला कपडा किंवा मग जे काही बारदाना येतं, पोतं असेल ते बांधतात आणि मग ज्या वेळेस मळणी यंत्रामध्ये मालमध्ये ढकलला जातो, हा मालमध्ये ढकलत असताना त्या कपड्याच्या किंवा त्या बारदानाच्या पोत्याचे धागे त्याच्यामध्ये अडकून दुखापत होण्याची शक्यता असते. त्यामुळं मळणी करत असताना हातामध्ये रबरी हातमोजे किंवा मग जे काही कातड्याचे हातमोजे मिळतात तर ते आपण वापरायला पाहिजेत. मळणी करत असताना महिलांनी केस, साडी हे घट्ट बांधून ठेवलं पाहिजे, कारण की मळणी यंत्र हे इलेक्ट्रॉनिक किंवा मग ट्रॅक्टर चलित साधनांद्वारे चालतं. त्याच्यामध्ये जी काही चारही बाजूनी जी काही उपकरणं आहेत त्याच्यामध्ये पट्टे लावलेले असतात आणि त्याच्यामध्ये ही साडी, केस ओढलं जाऊन जीव गमावण्याची शक्यता असते. तसंच जे काही मळणी यंत्र चालवणारे जे काही मालक आहेत त्यांनी या पट्ट्यांवरती जाळी बसवली पाहिजे, जेणेकरून हे अपघात आपल्याला टाळता येतील. मळणी करत असताना मजुरांची कमतरता भासते. मग अशा वेळी एकच व्यक्ती जमिनीवरून माल उचलणं आणि मळणी यंत्रामध्ये टाकणं या गोष्टी करतात. पण असं न करता एका व्यक्तीने जमिनीवरून माल मळणी यंत्रावरती उभ्या असलेल्या व्यक्तीच्या हातामध्ये देणं आणि मग ते मशीनमध्ये टाकणं असं केलं पाहिजे. मळणी यंत्रावर उभ्या असलेल्या व्यक्तीसाठी त्या मशीनवरती आपल्याला लाकडी फळी लावायची आहे, जेणेकरून मळणी यंत्र सुरू असताना हालचाल झाल्यानंतर तिथं ती व्यक्ती पडणार नाही. मळणी यंत्र सुरू करण्या अगोदर आपल्याला मळणी यंत्रामध्ये असलेले नट बोल्ट व्यवस्थितपणे घट्ट बसले आहेत का याची खात्री करून घ्यायची आहे. मळणी यंत्र सलग 4 ते 5 तास सुरू राहिल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याला त्याच्यामध्ये गॅप घ्यायचा आहे, मशीन थंड होऊ द्यायची आहे आणि मग पुन्हा राहिलेली मळणी करायची आहे. मळणी करत असताना जे आपण मशीन लावणार आहोत ते विद्युत तारांच्या खाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून त्या मशीनवर उभी असलेली व्यक्ती आणि मशीन, तारा यांचा संपर्क येणार नाही. तसंच माल हा आपण जमिनीवरती साठवत असतो आणि तो 10-15 दिवस साठवलेला असतो, त्यामुळं त्या ढिगाऱ्याखाली, शेतमालाच्या ढिगाऱ्याखाली उंदीर, साप, घूस यासारखे प्राणी असण्याची शक्यता असते. त्यामुळं शेतकऱ्यांनी मळणी करतेवेळी हातामध्ये हातमोजे आणि पायामध्ये गमबूट घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण या ज्या गोष्टी पाहिल्या ह्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी पाहिल्या. आता शेतमालाची गुणवत्ता ढासळली जाऊ नये म्हणून आपल्याला काय उपाययोजना करायच्यात हे आता आपण पाहूया. मळणी यंत्रामध्ये रासायनिक शेतमाल आणि सेंद्रिय शेतमाल या दोन्हींची मळणी केली जाते. ज्यावेळेस आपण सेंद्रिय शेतमाल मळणी करणार असू तेव्हा मळणी यंत्र आपल्याला अगोदर 2 ते 3 मिनिटं मोकळं फिरवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये यापूर्वी केलेल्या मालाचे जे काही दाणे असतील, काडी कचरा असेल तो पूर्णपणे बाहेर टाकला जाईल आणि मळणी यंत्र पूर्ण स्वच्छ केले जाईल. मळणी यंत्राच्या जाळ्या आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करायच्या आहेत. सेंद्रिय शेतमाल आणि रासायनिक शेतमाल हा वेगवेगळ्या ठिकाणी साठवणूक करायचा आहे, तो एकत्र मिसळला जाणार नाही याची पूर्णपणे काळजी आपल्याला घ्यायची आहे. मळणी करताना आपण ज्या पोत्यांमध्ये माल साठवणार आहोत ती पोती किंवा गोणी या नव्या असल्या पाहिजेत. आपल्याला जर नव्या गोणी किंवा नवी पोती घेणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपण जुनी पोती वापरू शकतो, परंतु ती स्वच्छ धुवून दोन्ही बाजूने उन्हामध्ये वाळून मगच वापरायची आहेत. कारण याच्या अगोदर आपण समजा कोणतं धान्य साठवलं असेल, त्याला कीड लागली असेल तर या किडींच्या सुप्तावस्था या गोणींच्या पोत्यांच्या कोपऱ्यांमध्ये जाऊन बसतात आणि आपल्या पिकाला लवकर कीड लागण्याची तिथं शक्यता असते. मळणी करत असताना मळणी यंत्राचा स्पीड, मळणी यंत्राचा वेग हा नियंत्रणामध्ये असणं अत्यंत गरजेचं असतं. मळणी यंत्राचा स्पीड जर अधिक राहिला तर दाणे फुटण्याची शक्यता असते. आता आपण ज्यावेळेस मळणी करत असतो त्यावेळेस शेतमाल हा चांगला वाळलेला पाहिजे. जर ओला शेतमाल जर असेल तर तिथं मळणी चांगल्या पद्धतीने केली जात नाही. मळणी करत असताना साधारणपणे 720 RPM इतका आपल्याला तिथं वेग ठेवायचा आहे. आता हा जो काही वेग आहे हा ते शेतमाल किती वाळलेला आहे किंवा कोणता शेतमाल आहे याच्यावरती अवलंबून आहे. जर स्पीड जास्त झाला तर राजमा, हरभरा यासारख्या पिकांमध्ये चूर होण्याची, डाळ होण्याची शक्यता असते. ही जर चूर डाळ 2% पेक्षा जास्त झाली तर आपल्या शेतमालाची गुणवत्ता ढासळते, तिथं कटती लागते, आपल्या शेतमालाचा जो काही रेट आहे हा आपल्याला तिथं कमी मिळतो. त्यामुळं 2% पेक्षा जास्त चूर होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला हा स्पीड ठेवायचा आहे. मळणी करत असताना गव्हाच्या ओंब्या असतील, ज्वारीची कणसं असतील, चियाच्या पेंढ्या असतील या उन्हामध्ये चांगल्या आपल्याला वाळवायच्या आहेत. त्याच्यामध्ये ओलावा साधारणपणे 15% आसपास असावा. अधिकही वाळवू नये आणि एकदम ओलंही ठेवू नये. अधिक वाळवल्यानंतर दाणे फुटण्याची शक्यता असते. मळणी केल्यानंतर आपण एखादं ऊन देऊन साठवणुकीसाठी माल तयार करू शकतो. आता मंडळी, नव्यानेच अलीकडे बरेचसे शेतकरी चियाचं देखील उत्पादन घेत असतात. तर चियाची मळणी करताना विशेष काय काळजी घ्यायची हे आता आपण पाहूया. तर चियाची मळणी करताना आपला चिया पिकाचा फक्त वरचा 1 ते 1.5 फूट एवढा तुऱ्याकडचा भाग घ्यायचा आहे. जर आपण हे पीक खोडापासून जर काढलं तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त भुसा येतो आणि या भुशासोबतच या ज्या काही चियाच्या बिया आहेत या त्या वाऱ्यासोबत उडून जाण्याची शक्यता असते. कारण आधीच चियाच्या बिया या वजनाने अतिशय हलक्या असतात, बारीक असतात, त्यामुळं आपल्याला फक्त वरचा भाग हा आपल्याला तिथं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मंडळी, राजमा पिकाची मळणी करत असताना नेमकी काय काळजी घ्यायची हे आता आपण बघणार आहोत. तर राजमा पीक इतर पिकांपेक्षा मळणी करताना थोडीशी वेगळी गोष्ट आहे. इतर पिकांमध्ये साधारणपणे 15% ओलावा असणं गरजेचं असतं, परंतु राजमा पिकामध्ये 15% थोडा जास्त ओलावा असणं हे फार गरजेचं आहे. कारण की मळणी केल्यानंतर 1-2 ऊन देऊन आपण ते वाळवू शकतो, परंतु राजमा जर जास्त वाळवला तर तिथं फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं राजमा पिकाची मळणी करत असताना साधारणपणे 18 ते 19% ओलावा असेल तरी देखील चालतो. आता हा ओलावा आपण कसा तपासणार, तर त्याच्यासाठी आपल्याला मॉइश्चर मीटरचा देखील आपण वापर करू शकतो किंवा साधारणपणे आपल्या अनुभवानुसार आपण त्याच्यामध्ये किती ओलावा आला आहे हे तिथं तपासू शकतो. मंडळी, मळणी करत असताना शक्यतो दुपारनंतरचा टाइम आपल्याला निवडायचा आहे, कारण की दिवसभराच्या उष्णतेमुळे तो माल चांगला वाळला जातो आणि मळणी ही चांगली जलद गतीने होते, त्याच्यामध्ये काडी कचरा काड्या या जास्त येत नाही, त्यामुळं आपल्याला दुपारनंतर शक्यतो मळणी करायची आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने रब्बी हंगामातील पिकांची मळणी करताना नेमकी काय काळजी घ्यायची, आपली सुरक्षितता कशी राखायची आणि आपल्या शेतमालाची गुणवत्ता कशी राखायची हे आपण पाहिलं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या ओळखीच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.